नाशकातील भाजप पदाधिकारी शरद फडोळ यांना अनोळखी व्यक्तीने फोनवरून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी रात्री 11:15च्या सुमारास शरद फडोळ हे घरी असताना त्यांना एका अनोळखी क्रमांकावरून फोन आला. संबंधित व्यक्तीने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत गोळीबार करून ठार मारेन अशी धमकी दिली. या धमकीमुळे फडोळ यांना काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. तात्काळ त्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांची भेट घेत झालेला संपूर्ण प्रकार कथन केला. फडोळ यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हवालदार सोमनाथ गुंड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांकडून धमकी देणारा संशयिताचा फोन नंबर आणि ठिकाण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्या व्यक्तीने ही धमकी कोणाच्या सांगण्यावरनं दिली आणि त्यामागचा हेतू काय आहे याचा तपास सध्या सुरू आहे.
मी समाजसेवेचं काम करत करत असताना राजकीय पक्षाचं काम करतो, त्यामुळे नेहमीच मला बाहेर फिरावं लागतं. तर असंच काहीतरी कोणीतरी काही डोक्यात ठेवून मला का परवा रात्री एक फोन आला आणि त्या फोनवरती शिवीगाळ करण्यात आली, मला गोळ्या घालण्याच्या धमकी देण्यात आली. त्यानंतर सांगितलं, तू कसा बाहेर फिरतो, कुठं फिरतो, काय असतं, हे माझ्याकडे तुझ्या सगळ्या डिटेल्स आहे. इथून पुढे जर तू जास्त उडत असेल तर आम्ही तुला बघून घेऊ. तर या संदर्भात मी अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी त्याच्यावरती कारवाई सुरू केली आहे. आणि त्याचबरोबर आत्ताचे आपले नाशिकचे नवीन पोलीस आयुक्त ज्यांनी आत्ताची ही सुरुवात केली आहे का गुंडांवरती कारवाया करायचा, त्या कारवाईचं मी आमच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. आणि त्यांनी जे हे पाऊल उचललं आहे ते नक्कीच चांगलं आहे. पण कधी कधी असं वाटतं एकीकडे प्रशासन एवढं इतकं म्हणजे एवढ्या टोकाला गेलंय, त्यात पुन्हा हे असे फोन येणं, धमकवणं बाहेर, म्हणजे त्या याच्यामुळं मी माझा सर्व मित्रपरिवार सर्व आम्ही विनंती करतो का याच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
दरम्यान पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरात गुन्हेगारांविरोधात मोठ्या प्रमाणावर धरपकड मोहीम सुरू आहे. शहरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या हद्दीत गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी अलीकडेच कडक कारवाई सुरू केली आहे. नागरिकांकडून या मोहिमेचं स्वागत होत असताना अशा प्रकारे एका राजकीय पदाधिकाऱ्याला फोनद्वारे जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या संशयिताने जणू पोलिसांनाच आव्हान दिल्यासारखं चित्र निर्माण झालं आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळातही चर्चेला उधाण आलं असून पोलिसांकडून आरोपीचा लवकरात लवकर शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. महाराष्ट्र 24 news bureau, Nashik.